चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओकडे वळूया. उन्हाळा खूप आहे, पाणी भरपूर प्या, फ्रीजमधलं पाणी टाळा, सकस आहार आणि योग्य आहार घ्या, उन्हाचा त्रास होणार नाही. तब्येतीची सगळ्यांनी काळजी घ्या. माझा जो व्हिडिओ आहे तो उद्याचा आहे. उद्या आहे शनिवार आणि उद्या आहे वरुथिनी एकादशी. वर्षातून 24 एकादशी येतात. प्रत्येक 15 दिवसाला एक एकादशी येते आणि ही एकादशी प्रत्येक येणारी एकादशी विशेष अशी एकादशी असते आणि या एकादशीला आपण काही ना काही उपाय जर केले तर आपल्याला त्याचा निश्चितच फायदा होतो. एकादशीला उपवास जसं करायचं आहे तसं आपल्याला दान करायचं आहे, स्नान करायचं आहे, तीर्थस्थानी जाऊन नदीकाठी जाऊन तुम्हाला स्नान करायचं आहे, त्याचं फळसुद्धा तुम्हाला नक्की मिळतं. तुम्ही अन्नदान करा, कपडे दान करा, गरजेच्या वस्तू दान करा, गरजेच्या वस्तू योग्य व्यक्तींना दान करा, त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळणार. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा आपण एकादशीला उपवास करायचा आहे. ज्याला शक्य नाही त्यांनी दान धर्म हे करा आणि उपायही करा. एकादशीला भगवान श्री विष्णूंची जशी आपण सेवा करतो तसं उद्या आपल्याला शंकराची सुद्धा सेवा करायची आहे. आपल्या घरातल्या अडचणी, मग त्या पैशाच्या असू द्यात, इतर कुठल्या असू द्यात, घरात आजारपण असू दे, घरात दोष असतील, घरात कटकटी असतील, भांडणं असतील, दारिद्र्य असेल, हे सगळं दूर होण्यासाठी आपल्याला उद्या काही उपाय करायचे आहेत. जे 3 उपाय मी सांगणार आहे ते तीनही उपाय केले तरी चालेल किंवा त्यातला एक उपाय जरी केला तरी चालेल. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, कारण एखादा शेवटला पॉईंट राहतो आणि तो चुकून तुम्ही उपाय केला तर त्याचा फायदा आपल्याला होणार नाही. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि संपूर्ण माहिती घेऊनच तुम्ही व्हिडिओ करत जा, सॉरी उपाय करत जा, त्याचं फळ तुम्हाला निश्चित मिळेल. उपाय करत असताना तुम्हाला कष्ट करावे लागेल, काम करावं लागेल, मेहनत करावी लागेल, हे करा. आणि त्याबरोबर तुम्हाला कर्माची जोड सुद्धा पाहिजे. तुमचे कर्म चांगले असतील तर तुम्ही कष्ट केलेलंच चीज होतं. आणि समजा कर्म चांगले नसतील, कष्ट करत असाल तर कर्मसुद्धा त्याबरोबर कष्ट आणि कर्म दोन्हीही पाहिजेत आणि उपायही पाहिजेत. तर बघा, मी तुम्हाला 5 लवंगांचा असा एक उपाय सांगणार आहे, त्यामुळं तुमच्या घरातील दोष, अडचणी, संकट, दारिद्र्य, पैशाच्या अडचणी, आजारपण हे सगळं निघून जाणार आहे. हे 5 लवंगेचे उपाय जे आहेत ते तुम्हाला उद्या करायचे आहेत. पहिला जो उपाय आहे तो बघा, 5 लवंगा एखाद्या स्टीलच्या डिशमध्ये किंवा वाटीमध्ये घ्यायचं. 1 किंवा 2 चमचे मोहरीचं तेल त्या वाटीमध्ये टाकून त्या लवंगा त्यामध्ये भिजत टाकायच्या. अर्धा तास ती वाटी तशीच ठेवायची आणि त्यानंतर 1 लोटा पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आणि तो लोटा म्हणजे पाण्याचा तांब्या आणि ती लवंगा भिजत घातलेली तेलाची वाटी घेऊन शिवलिंगाच्या मंदिरात जायचं. तुमच्या जवळपास कुठे मंदिर असेल तिथे. हा उपाय मंदिरातच करायचा आहे. आणि त्यानंतर तिथे गेल्यानंतर भगवान श्री शिवशंकराच्या पिंडीवर तुम्हाला ते लवंगसह तेल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुम्ही नेलेलं जल अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करताना तुमचं तोंड उत्तरेला करा आणि तुम्ही तुमचं काय इच्छा आहे ती बोला. म्हणजे अडचण आहे, मग पैशाची अडचण असेल, आजारपण असेल, घरातले दोष जाण्यासाठी असेल, घरातल्या कटकटी कमी होण्यासाठी असेल, घरातलं दारिद्र्य दूर होण्यासाठी असेल, कुठल्याही जी अडचण आहे त्यासाठी तुम्हाला हे बोलायचं आणि जल अर्पण करायचं. दुसरा जो उपाय आहे तो इच्छापूर्तीसाठी. तुमची कुठलीही कठीणातील कठीण इच्छा असू दे, तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू दे, मग तुम्हाला घर घ्यायची इच्छा असू दे, तुम्हाला गाडी घ्यायची इच्छा असू दे, तुम्हाला शेती घ्यायची इच्छा असू दे, तुमच्या मुलाच्या लग्नासाठी इच्छा असू दे, तुमच्या मुलांच्या नोकरीसाठीची इच्छा असू दे, तुमच्या मुलांच्या परीक्षेसाठीची इच्छा असू दे, कुठलीही तुमच्या मनातली इच्छा जी आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय दुसरा आहे. बघा काय करायचं, एक तांब्याचा तांब्या त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आणि त्यात थोडंसं कच्चं दूध घालायचं आणि हे केळीच्या झाडाला तुम्ही पाणी अर्पण करायचं. पण हे दिवस बुडण्याआधी म्हणजे तिन्ही सांजेपूर्वी, संध्याकाळ होण्यापूर्वी हे जल तुम्ही केळीच्या झाडाला अर्पण करायचं आणि ते मातीचा एक दिवा लावायचा. त्या दिव्यामध्ये तुम्ही तेल मोहरीचं टाका, गाईचं तूप टाका किंवा साधं तेल टाका. त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, त्या दिव्याखाली सुद्धा हळदीचं आसन द्यायचं आणि तुम्ही तुमच्या मनातली कुठलीही इच्छा आहे ती बोलायची, नमस्कार करायचा, प्रार्थना करायची आणि तुम्ही परत यायचं. कारण केळीच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी श्री विष्णूंचा वास असतो आणि हे केल्यामुळं, कारण उद्या एकादशीला भगवान श्रीहरी श्री विष्णू साक्षात पृथ्वी तलावर त्यांचं आगमन झालेलं असतं, त्यांचं पृथ्वी तलावर ते फिरत असतात. त्यामुळे तुम्ही उद्या ही इच्छा बोलून तुम्ही केळीच्या झाडाला जल अर्पण करू शकता. तिसरी इच्छा जी आहे ती, सॉरी, तिसरा उपाय जो आहे ते आजारपण. तुमच्या घरातील एखादे आई वडील असतील, भाऊ असेल, बहीण असेल, मुलं असतील, वयस्कर सासू सासरे असतील, सतत आजारी पडत असतील, आजार बरा होत नसेल, खूप औषधं केली असतील पण आजारच बरा होत नसेल तर त्यासाठी हा उपाय आहे. बघा, एक कलश पाणी घ्यायचं, <clears throat> त्यात 5 प्रकारची झाडाची पानं, म्हणजे फळांची घ्या किंवा फुलांची घ्या. मग केळीचं एक, सॉरी, आंब्याचं एक पान घ्या, सीताफळाचं एक पान घ्या, पेरूचं एक पान घ्या, रामफळचं एक पान घ्या, चिकूचं एक पान घ्या किंवा 5 फुलांचे झाड, जास्वंदचं पान एक टाका किंवा कणेरीच्या झाडाचं टाका, मोगऱ्याच्या झाडाचं टाका. असे 5 प्रकारच्या झाडांची पानं त्या पाण्यात टाकायची आणि हे पाणी तुम्ही शिवलिंगावरती उत्तर दिशेला तोंड करून अर्पण करताना तुमच्या घरातील जी व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, त्या व्यक्तीचा आजार बरा होऊ दे म्हणून प्रार्थना करायची आणि घरी निघून यायचं. त्यामुळं काय होईल, तुम्ही जे आजारी ज्या व्यक्तीला औषधं चालू केलेत, डॉक्टरांचे इलाज चालू केले, ते लागू होऊन ती व्यक्ती लवकर बरी होईल. त्यानंतर बघा, पैशाच्या अडचणी आहेत, तुमच्या घरात मुलं कष्ट करतात, नवरा कष्ट करतो, तुम्ही कष्ट करता, व्यवसाय आहे पण आलेला पैसा टिकत नाही किंवा पैसाच मिळत नाही आहे, मोबदला मिळत नाही, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. एक वाटी, त्यामध्ये 2 चमचे मध टाकायचं. एका वाटीमध्ये 2 चमचे मध टाकायचं, त्यात 5 काळे तीळ, 5 अखंड तांदूळ आणि 5 लवंग टाकायच्या आणि एका तांब्यामध्ये जल घ्यायचं, त्या जलमध्ये म्हणजे पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये थोडं चंदन टाकायचं आणि ते सगळं घेऊन शिवलिंग मंदिरमध्ये जायचं. पहिल्यांदा ती मधामध्ये जे वाटीमध्ये लवंग, काळे तीळ, तांदूळ घातले ते अर्पण करायचा मध, आणि त्यानंतर ते पाणी जे आहे, जल जे आहे ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आणि भगवान शिव भोलेनाथाला बोलायचं, तुमच्या पैशाच्या अडचणी काय असतील त्या बोलायच्या, पैशाचे प्रश्न सुटू देत म्हणून प्रार्थना करायची. आणि येताना त्या शिवलिंगावरती तुम्ही ते काळे तीळ, तांदूळ आणि लवंग अर्पण केले, त्यातले एक काळा तीळ, एक लवंग आणि एक अखंड तांदूळ घरी घेऊन यायचा. लाल कापडमध्ये त्याची पुरचुंडी बांधायची आणि ती पुरचुंडी तुम्ही कपाटात, तिजोरीमध्ये, पैशाच्या ठिकाणी दागिने ठेवतात त्या ठिकाणी किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचं. त्यामुळे तुमच्या पैशाच्या ज्या अडचणी त्या सगळ्या दूर होतील. हे सगळे उपाय तुम्ही उद्या एकादशीला, वरुथिनी एकादशीला करायचे आहेत. ह्यामुळे तुमच्या आयुष्यातले सगळे दोष, अडचणी, संकट, दारिद्र्य, पैशाच्या अडचणी, आजारपण सगळं निघून जाईल. हे उपाय जे आहेत ते तुम्ही निष्ठेनं करा.
विश्वास ठेवून करा आणि श्रद्धेनं करा, तुम्हाला त्याचं फळ निश्चितच मिळणार. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका, ऑल बटनला क्लिक करा, कमेंट करा आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.